कमिटीशी चर्चा केली. मगाशी कमिटी आग्रही होती की आजपर्यंत अशी अनेक मैदानं झालेली आहेत की दुसऱ्या दिवशी बैल मालक तिथं जाऊन पळालेला आहे. म्हणजे अगदी त्यांनी उदाहरण दिलं की भारत केसरीच्या मैदानात पण पाऊस होता, तिथं दुसऱ्या दिवशी बैल मालक घेऊन पळालेला आहे. आमचं तसं काय नाही, हेतू शुद्ध आहे संयोजकांचा. काही लोकांचं असं म्हणणं होतं आयोजकांचं की काय नाही, उद्या तुम्ही या, जर उद्या तुम्हाला गैरसोय निर्माण झाली, आज रात्रीत पाऊस झाला तर आम्ही उद्या सकाळी 6 वाजता तुम्हाला कळवतो की उद्या मैदान होणार नाही. पण बैल मालकांच्या वतीनं मी असेल किंवा समालोचक असेल, आम्ही त्यांना सांगितलं की उद्याचा विषय न घेता आज काय आहे ते आजच क्लिअर करू. मैदान दिवसभर चांगलं संपन्न झालंय, तर आता जी काय आपल्याकडे एंट्री फी गोळा झाली होती, आता ह्या जे 4 गटाचे पैसे आपण परत दिलेले आहेत, जी एंट्री फी गोळा झाली होती त्या पद्धतीने ज्या गट विजेते गाडी मालक आहेत त्यांना 12-12 हजार रुपये येत आहेत. आता ते 12-12 हजार रुपये द्यायला तयार आहेत तुम्हाला.
भरपूर झालं.
आणि आता थांबा, हे तुम्ही मान्य केलं हे तुमचं मोठं, पण त्यासाठी मनोजदादा घोरपडे युवा मंचाच्या वतीनं आणि कराड उत्तरच्या वतीनं प्रथमतः तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
आता पुढचा मुद्दा
पण एक लक्षात घ्या, अखिल भारतीय बैलगाडी संघटना काही लोक जी तिला नावं ठेवतात त्यांच्यासाठी एक खास आम्ही त्यातूनही विनंती केली बापूंना अडचणीचे म्हणजे रोडमध्ये अडचण असताना बापूंना इथं बोलवून घेतलं टू व्हीलरवर, आणि बापूंच्या आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे की आपण मोठ्या मनानं बैल मालकांना 4-4 हजार रुपये गट पास विजेत्यांना देतो म्हणलं होतं, तर हे पैसे सोडून ते 4,000 ऍड करून 16-16 हजार माझ्या बैल मालकाला द्या. आणि बापूंनी त्यावर सगळ्यात आभार मानावे तर ते बापूंचे. बापू म्हणले पैलवान आपल्याला बैल मालक इथे आनंदित होऊन गेला पाहिजे, त्यासाठी त्यांनी सांगितलं बिंदास तुम्ही 4-4 हजार रुपये त्या वर्षी अजून बैल मालकांना द्या आणि 16-16 हजार रुपये प्रत्येक बैल मालकाला मनोजदादा घोरपडे युवा मंचाच्या वतीने आज कराड उत्तर केसरीला मिळालेले आहे.
तुम्ही पुढच्या वर्षी 2 दिवसाची परमिशन काढून ठेवा आजच्या डिसिजनवर.
आता अनुभव
मैदान पुढच्या वर्षी 2 दिवसाशिवाय उरकणार नाही. एवढा उत्तम निर्णय तुम्ही घेतलेला आहे.
तुमच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी बक्षीस बी मोठं असणार आहे
आणि
मैदान होईल.
आमदार असणार आहेत या भारतात.
पुढच्या वर्षी आमदार केसरी मैदान.
आमदार
मला एकच बैलवाल्यांना सांगायचे की शुद्ध हेतू त्या ज्या बैल मालकासाठी शुद्ध हेतू मनोजदादा घोरपडे यांनी ठेवलाय, आज जाताना सगळ्यांनी आनंदात जाणार आहे आपण सगळे. त्या मनोजदादांसाठी फक्त आपण काय देऊ शकतो तर एक चांगली दुवा देऊ शकतो, तेवढीच तुमच्याकडून पाहिजे. नंदीचा आशीर्वाद मनोजदादावर असावा आणि पुढच्या वर्षी इथं आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नावानं आमदार केसरी मैदान आणि तेही ह्याच्या डबल बक्षिसाचं रोख रकमेचं मैदान इथं संपन्न होईल. हे सगळं तुमच्या माध्यमातून व्हावं एवढीच विनंती.
एकच वादा.
बर का, तुम्ही खरंच म्हणजे न भूतो न भविष्य बैलगाड्यात असं कधीही 25-27 वर्ष झालं मी नाद करतोय, कुठल्याही यात्रा कमिटीने असा निर्णय घेतलेला नव्हता. तुम्ही खूप चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आणि चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल प्रथमतः मी मनोजदादा युवा संघटना, आमच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पैलवान विलास देशमुख असतील आणि आपल्या सर्व टीमचं, सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. चांगला निर्णय घेतला.
घोरपडे युवा मंचाच्या वतीनं किवळ या ठिकाणी कराड उत्तर केसरी हे मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक पार पडलं. सकाळपासून या मैदानासाठी उपस्थित असलेले सर्व बैलगाडी मालक यांच्या वतीनं आणि लाईव्ह टेलिकास्टवर जवळपास 30 ते 35 देशात ही बैलगाडी शर्यत आज पाहत असले सर्व बैलप्रेमींच्या वतीनं आज मनोजदादा घोरपडे यांना येत्या 26 तारखेला त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि यापुढे आपण असेच उपक्रम तुमच्या
आपण प्रमुख पदाधिकारी जाऊन केक कापू
आणि येत्या 26 तारखेला ज्या पदाधिकाऱ्यांना इथं येण्याची सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहू आणि मनोजदादा घोरपडे यांचा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं वाढदिवस साजरा करू एवढंच सांगतो. आज बापू तुम्ही जो बैल मालकांच्या हिताचा निर्णय घेतला त्याबद्दल पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं सर्व बैलप्रेमींच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची सगळी टीम पूर्ण ताकदीनं इथं मेहनत करते, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो, कारण मैदान चांगलं होतं जर तुमचं बाकी सगळं नियोजन चांगलं असेल तर. मनोजदादा घोरपडे युवा मंचची सगळीच टीम आहे, मी आता नामोल्लेख टाळतो सगळ्या, कारण एकाचा राहिला एकाचा झाला असं व्हायला नको, तर सगळ्यांचेच मी आभार मानतो. मनोजदादांच्या प्रेरणेनं आजपर्यंत आम्ही बऱ्याच गोष्टी चांगल्या करत आलो आहे. म्हणजे नेत्रचिकित्सा शिबिर आमची 100% मोतीबिंदू जे असते ऑपरेशन्स ती फ्री ऑफ कॉस्ट होतात, म्हणजे गावातनं न्यायचं आणि गावात पुन्हा माघारी आणून सोडायचं. त्याच पद्धतीनं हँडपंप आम्ही जे आपले शेतीवर फवारणीचे पंप आहेत ते निम्म्या किमतीमध्ये दिलेत. सोशल जे म्हणतो आपण, आता हे बैलगाडा हे सुद्धा काय आज आपल्याला म्हणजे बैल बघायला मिळत नाहीत, तुम्हा लोकांमुळे हे बैल जिवंत राहिलीत, आपली ही जी खिलार हे आहे ती कायम पुढे चालू राहिलेली आहे. त्यामुळे हे दुसरं पर्व आहे. मी मगाशीच पैलवानांना सांगितलं की दादांचा मला निरोप आहे, कोणताही बैलगाडी मालक नाराज झाला नाही पाहिजे, या पद्धतीनं जो योग्य वाटेल तो निर्णय घ्या. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पैलवानांना सांगितलं तुम्ही सगळे चर्चा करा, ते म्हणले नाही सगळे नाही, एकत्रच चर्चा करू सगळ्यांच्या बरोबर आणि निर्णय घेऊ. चांगला योग्य निर्णय झाला. पुढचं तिसरं पर्व आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुढच्या वर्षी असंच होईल. 2 दिवसाची परवानगी काढू आम्ही नक्कीच, आणि जी पारदर्शकतेची परंपरा आहे ती इथनं पुढे सुद्धा आम्ही कायम ठेवू, एवढंच आश्वासन करतो. धन्यवाद सगळ्यांना. ठीक आहे, परंतु आतापर्यंत मैदान चांगल्या पद्धतीने यशस्वी असं झालंय. आता उद्या सकाळी म्हणजे आता आपल्याला 2 ऑप्शन्स आहेत.
एक तर उद्या पळायचं, नाहीतर आता इथंच थांबायचं. तर तुमच्यापैकी किती जणांची तयारी आहे की उद्या आपण पुढं स्पर्धा कंटिन्यू करूया? हे बघा की आता तुम्ही ठरवायचंय की बाबा उद्या कंटिन्यू करायचं असेल त्याने हात वर करा, नसेल तर नाही म्हणून सांगा, काय अडचण नाही आहे.
पुढल्या वर्षी अजून डबल संख्या
डबल संख्येनं आम्ही उपस्थित होऊ.
अतिशय चांगलं मैदान झालं.
डबल भाडं भरायला बैलगाडा मालकाला परवडणार नाही.
पुढल्या वर्षी आम्ही डबल सहभागी होऊ.
आम्ही आता शिराळ्यात
आता ऐका की उद्याच म्हणजे ह्या अडचणी आम्हालाही माहिती आहेत. आम्ही का तुम्हाला विचारलं की उद्या असं नको की बाबा संयोजकांनी त्यांचा त्यांनीच निर्णय ठरवला. लक्षात आलं? तुमच्या संमतीनं म्हणजे थोडक्यात आपल्याला उद्या हे पळणं प्रॅक्टिकल नाही. उद्या अडचणी आहेत, म्हणजे अडचणी कुठल्या आहेत आता सुद्धा बघतो एवढा गेला तरी तावतोय आत्ता, त्यामुळे आपण गॅरंटी देऊ शकतोय का की बाबा आज रात्री पडणारच नाही आणि उद्या पण पडू शकतो. मागाशी व्यवस्थित नेटकी आपली आतापर्यंतची सुरळीत स्पर्धा पार पडलेली आहे. कुठल्याही जनावराला दुखापत होता कामा नये. आलं लक्षात? आपण ह्याच्यात म्हणजे आपण रिस्क घेऊन पळतोय, तर आपल्याला उद्या पळायचं नाही हे नक्की सगळ्यांची ह्याला संमती आहे. बोला तुम्ही. अजून कोणाचं जर पळायची इच्छा असेल, आता मेजॉरिटी लोकांनी नाही म्हणून सांगितलं, कसं आहे आपण पण समंजसपणे केलं पाहिजे.
निसर्गाच्या पुढं काय पर्याय नाही.
नाही, अगदी अगदी.
लांबून आलेले बैलगाडी मालक.
हा
तर फायनल आपण उद्या पळू.
अगदी मान्य आहे, मान्य आहे, बरोबर.
गाड्या थांबू शकते 2 दिवस म्हणलं तरी थांबू शकते.
त्यामुळे ती मान्यांना बोलवणार तुमच्या लक्षात येईल. काय झालंय?